नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काल संध्याकाळी मी काय बनवलं होतं जेवणासाठी ते तुमच्यासोबत शेअर करते आहे, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मेथी होती, आता मेथी चांगली निवडून घेतली आहे, धुवून पण घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्या मेथीमध्ये मीठ घालून घेत घेणार आहोत. त्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे, बघून घालायचं आहे. त्यानंतर आलं आणि लसूण मी खिसून घेतलेला आहे, ते त्यामध्ये घातले आहे. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्यानंतर एक दीड चमचा लाल तिखट मी त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा काळा मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा अर्धा चमचा जिरेपूड त्यामध्ये घातलेली आहे. थोडंसं गरम मसालासुद्धा मी त्यामध्ये घातलेला आहे. आणि आता मी इथं गव्हाचं पीठ घालून घेते. साधारण एक बाऊल एवढं मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुमची मेथी जेवढी आहे तेवढ्या प्रमाणे तुम्ही त्यामध्ये गव्हाचं पीठ घालू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा डाळीचं पीठ आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी मी कच्चीच घातलेली आहे. कच्ची मेथी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. ज्यांना मेथी आवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही हा पदार्थ नक्की करून द्या. तर आता मी इथं अर्धा बाऊल परत गव्हाचं पीठ घातलं, कारण मला कमी वाटलं म्हणून मग मी घातलं. पाण्याचा अंदाज घेऊन घेऊनच मळायचं आहे, कारण मेथीला पाणी सुटतं, त्यामुळं अंदाज घेऊनच मळून घ्यायचं आहे. आता मी मळून घेते आहे. डाळीचं पीठ एक चमचाच घालायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण मळायचं नाही, नाहीतर लाटता येणार नाही. तर आता मी इथं तेल लावलेलं आहे आणि फक्त दहा मिनटं हे झाकून ठेवायचं आहे, कारण जर मेथीला पाणी सुटलं तर ही जी कणिक आपण मळलेली आहे किंवा हा जो गोळा आहे हे पातळ होऊ शकतं आणि आपल्याला लाटायला खूप अवघड जाऊ शकतं. म्हणून मग एक दहा फक्त मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. तर इथे दहा मिनटं मी झाकून ठेवणार आहे. तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कोणती रेसिपी बनवते. मेथीचे ठेपले किंवा मेथीचा पराठा आपण म्हणू शकतो. तर आता मी एक गोळा घेतलेला आहे आणि मी लाटून घेते आहे. गव्हाचं पीठ जास्त लावून घ्यायचं आहे, कारण काय होतं की आपण जी मेथी आहे ती मेथी चिरून नाही घातलेली, डायरेक्ट पानं आपण त्याच्यामध्ये घातलेली आहेत. त्यामुळं मग ते लाटताना पानं मध्ये मध्ये येऊ शकतात किंवा ते जे जे डेटा आहेत, बारीक डेटा असतात ती सुद्धा येऊ शकतात. म्हणून मग आपण पीठ लावून चांगलं लाटून घ्यायचं आहे. हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. इथं मी लाटून घेतलं. आता तव्यावर तेल घालून घेते आहे. तर बघा, तव्यावर तेल घालून घेतल्यानंतर आपण हा पराठा चांगला दोन्ही साईडनं खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. पीठ पीठ दिसतं, पण आपण जर तेल लावलं तर ते पीठसुद्धा निघून जातं. आणि मीडियम गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. खरपूस पाहिजे असेल तर मीडियम गॅसवर भाजून घ्या. खूप छान लागतो हा पराठा, पौष्टिक असा पराठा आहे. तर मी अशा पद्धतीनं हा पराठा बनवत असते. तर मी संध्याकाळी आज पराठा बनवलेला होता. परत पराठा हा गरम गरमच खूप छान लागतो, त्यामुळे टिफिनला नेऊ शकत नाही मग, म्हणून मग संध्याकाळी घरात असलं की मग आपल्याला गरम गरम हे खाता येतं, म्हणून मग मी संध्याकाळी बनवला, टिफिनसाठी नाही बनवला. तर दोन्ही साईडनं मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर करपून करपून जाईल. तर आता मी माझा पराठा चांगला भाजून घेतलेला आहे आणि एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यावर मस्त असं तूप, कढवलेलं तूप घातलेलं आहे, नुकतंच कढवलेलं तूप घातलेलं आहे. तर पराठा, त्यानंतर दही आणि लोणचं, खूप छान रेसिपी आहे, खूप छान पदार्थ आहे आणि पोटभरीचा पदार्थ आहे. रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.